नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्रात लवकरच आफ्रिका आणि भारत यांच्यातील व्यापार, उद्योग आणि गुंतवणुकीसाठी एक मोठे आंतरराष्ट्रीय केंद्र उभारले जाणार आहे. तर हे केंद्र काय आहे, कोण उभारणार आहे आणि याचा फायदा महाराष्ट्राला आणि भारताला काय होणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12 डिसेंबर 2025च्या महत्त्वाच्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने 12 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. हा GR Africa India Economic Foundation म्हणजे AIEF आणि CIDCO यांच्या माध्यमातून Africa India Business Center म्हणजे AIBC स्थापन करण्याबाबत आहे. तर AIEF आणि AIBC म्हणजे काय? सन 2000मध्ये भारत आणि आफ्रिकेतील आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी टीम 9 ही संकल्पना सुरू झाली. पुढे 2007मध्ये या उपक्रमाचे रूपांतर आफ्रिका इंडिया इकॉनॉमिक फाउंडेशन म्हणजे AIEFमध्ये झाले. AIEFच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे 2020च्या आफ्रिकन युनियन शिखर परिषदेत एक मोठा निर्णय घेण्यात आला. मुंबईमध्ये Africa India Business Center म्हणजे AIBC स्थापन करण्यास सर्व आफ्रिकन देशांनी एकमताने मंजुरी दिली. सन 2023मध्ये आफ्रिकन युनियन आणि AIEF यांच्यात अधिकृत सामंजस्य करार झाला. या करारानुसार भारतीय तंत्रज्ञान, कौशल्य, उद्योग अनुभव यांचा वापर आफ्रिकेतील देशांच्या विकासासाठी केला जाणार आहे. तर AIBCमध्ये नेमकं काय असणार? Africa India Business Center म्हणजे केवळ एक इमारत नाही, तर हे एक अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय व्यवसाय केंद्र असणार आहे. या केंद्रामुळे आफ्रिकन देशांना त्यांच्या नैसर्गिक संसाधनांचा वापर करून उत्पादन वाढवता येणार आहे आणि भारतासाठी नवीन व्यापार संधी निर्माण होणार आहे. तर जमीन आणि CIDCOची भूमिका पाहूया. तर AIEFने या प्रकल्पासाठी 25 ते 35 एकर जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. या प्रस्तावाला भारत सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानेही सकारात्मक प्रतिसाद दिला. CIDCOच्या संचालक मंडळाने या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनासोबत सामंजस्य करार करण्यास मान्यता दिली आहे. तर SPV model सर्वात महत्त्वाचा निर्णय पाहूया. तर या GRमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्पेशल पर्पोज व्हेकल म्हणजे SPVची स्थापना. Africa India Business सेंटरच्या विकासासाठी SPV स्थापन करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे.
SPVच्या माध्यमातून प्रकल्पाची रचना, जमिनीचे ठिकाण, जमिनीची किंमत हे सर्व निर्णय राज्य शासनाच्या पूर्वसंमतीने ठरवले जाणार आहेत. तर हा संपूर्ण प्रस्ताव 11 डिसेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्यात आला होता आणि त्यानंतर शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तर या GRचा थेट फायदा कोणाला? तर या निर्णयामुळे महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनेल, रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील, भारत आफ्रिका आर्थिक संबंध मजबूत होईल, मुंबईचे जागतिक आर्थिक महत्त्व वाढेल. तर मित्रांनो, हा होता Africa India Business Center संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.